Hello kids, नमस्कार. Welcome to Learn Marathi Language. तुमचे स्वागत आहे. आपण मागच्या तीन सेशन्समध्ये वर्तमानकाळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ शिकलो. आज ह्या सेशनमध्ये आपण त्याबद्दल काही सराव करणार आहोत. चला तर सुरू करूया. आपण आता प्रश्न सोडवायला सुरू करूया. आज पाऊस पडेल. शिक्षक वर्गात शिकवत आहेत. आमचा कुत्रा खूप सतर्क होता. मयंक बासरी वाजवत आहे. आता ह्या चारमध्ये पहिल्याचा वर पहिलं जे आहे, आज पाऊस पडेल, so it is forecasting something की आगे जाके बारिश होगी, तो it is भविष्यकाळ. शिक्षक वर्गात शिकवत आहे, सो टीचर अभी पढ़ा रहे हैं, तो वर्तमान काल है, पर वो कंप्लीट नहीं हुआ है पढ़ा के, सो it is अपूर्ण वर्तमान काळ. आमचा कुत्रा खूप सतर्क होता, सो सतर्क मीन्स अलर्ट, सो ये हो गया पूर्ण भूतकाळ. मयंक बासरी वाजवत आहे, वर्तमान काळ, पर अभी भी वो बासरी बजा रहा है, सो it is अपूर्ण वर्तमान काळ. आज सुरेशचा वाढदिवस आहे, सो साधा वर्तमान काळ. राणीचा हा विमानाचा पहिला प्रवास असेल, तो ये हो गया भविष्यकाळ. सध्या परीक्षा चालू आहेत, वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ. मुले शाळेत जात आहेत, अपूर्ण वर्तमान काळ. बक्षीस म्हणून मला एक पुस्तक मिळाले होते, पूर्ण भूतकाळ. शाळेकडून आम्हाला उद्या सहलीला घेऊन जाणार आहेत, साधा भविष्यकाळ. पंडित नेहरू यांना त्यांच्या घराण्यातच देशभक्तीचे बाळकडू मिळाले होते, पूर्ण भूतकाळ. आई बाळाला भात भरवेल, साधा भविष्यकाळ. आजी भाजी विकत आहे, अपूर्ण वर्तमानकाळ. मी खूप शिक्षण घेणार, साधा भविष्यकाळ. भगवान बुद्ध एका झाडाखाली बसले होते, अपूर्ण भूतकाळ. शाळेने काही शिक्षकांचे मंडळ नेमले आहे, साधा वर्तमानकाळ. काल तुम्ही कोठे होता? भूतकाळ. एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला होता, पूर्ण भूतकाळ. विजू काका शेतावर जात आहेत, अपूर्ण वर्तमानकाळ. मी माझ्या मित्राला पत्र लिहीन, भविष्यकाळ.